जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
कर्जमाफीची समिती, कर्जमाफीसाठी समिती करण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे सरकार लबाडीचं आहे. मुख्यमंत्री महोदय विधिमंडळात म्हणतात, विधानसभेत, की कर्जमाफी केव्हा करायची, कशी करायची, तिचे नियम आहेत. पण मुख्यमंत्री साहेब, तुमचा सुद्धा नियम आहे की मी पुन्हा येईल आणि पुन्हा शेतकऱ्याच्या बोकांडीत बसील. तुमचा तो मंत्रच आहे, मंत्रच झाला आणि सगळ्याला माहीत झाला. तुम्ही कर्जमाफी कधी करणार? आता सध्या डावलणार आणि तुमची पुढची विधानसभा एक वर्ष राहिली की मग पुन्हा तुम्ही कर्जमाफी करणार आणि तिसऱ्यानं मुख्यमंत्री होणार. हे सगळ्याच्या लक्षात आहे. तुम्हाला असं वाटू देऊ नका, सगळ्याच्या लक्षात आहे. या आता मला सांगा, सगळा कारभार ऑनलाईन आहे. 2 बटणं दाबले की तालुक्यात किती थकीत कर्जदार शेतकरी कळते. जिल्ह्याच्या ठिकाणी 4 बटणं दाबले की पूर्ण जिल्ह्यात थकीत कर्जदार शेतकरी किती, अल्पभूधारक किती ते कळते. आणि 6 बटणं जर दाबले तर महाराष्ट्रात किती थकीत शेतकरी आहेत कर्जदार ते कळते. मग समिती स्थापन करायची, अभ्यास करायचं कारणच नाही ना. ही फक्त बनवा बनवी सरकारची, आणि हे लक्षात आलं पाहिजे. तर सगळ्या शेतकऱ्यांना बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. सरकारच्या, मला सांगा, सरकारनं कर्जमाफी जर केली तर सरकारच्या काय बापाचं जात आहे? तुमच्या खिशातून द्यायचे का पैसे? मला काय म्हणायचं, प्रत्येक घरचा कर्ता पुरुष, प्रत्येक घरचा कर्ता पुरुष त्याच्या घराचा मुख्यमंत्री आहे. मग त्याच्या मागं अनेक कामं असतात, तुमच्या मागं सरकारच्या मागं आणखीन कामं असतात. पण जर एखाद्या घरात एखाद्याचा दवाखाना आहे, मुलाचं शिक्षण आहे, घर बांधणं आहे, शेतात पाईपलाईन करणं आहे, विहीर खणणं आहे, असे असंख्य कामं असतात. पण तो काम आधी कोणतं करल की दवाखान्याचं, कोणी मेलं नाही पाहिजेत. मग एका वर्तमान पत्रात रोज 7 बातम्या शेतकरी आत्महत्येच्या आहे. मग सरकार शेतकरी कर्जमाफी करत का नाही? तर याच्यात फक्त काय आहे, फक्त आणि फक्त घोटाळा करता येत नाही, करप्शन करता येत नाही म्हणून, बाकी दुसरा काहीच नाही. करप्शन करता येत नाही. बाकी कामात कसं तुमचं जलसिंचन असो, रोड असो, रस्ते कोणते आहे ते रानडुकरासारखे उकरून टाकायचे, त्याच्यात एका किलोमीटरवर 1-1 कोटी रुपये तुम्हाला राहतात 10 किलोमीटरवर. म्हणून रस्त्याचे कामं न सांगता तुम्ही करता. कर्जमाफी करत का नाही बुवा? आणखी होऊ द्या ना, तुमच्या काय बापात चालू, तुमच्या खिशातून द्यायची का? पण तुम्हाला माहीत आहे कर्जमाफी कधी करायची. आणि तुम्ही जे मुख्यमंत्री साहेब नियम सांगता ते, आणि पुन्हा बोले तैसा चाले.
बोलेत आश्वासन दिलं न तुम्ही बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. मग तुम्ही बोलले, आश्वासन दिलं न ते पाळत का नाही? शेतकऱ्याला तुम्ही किती, शेतकऱ्याला कोणी बनवते? कृषी सेवावाला बनवतो, किराणावाला बनवतो, कपडेवाला बनवतो, डॉक्टर बनवतो, मेडिकलवाला बनवतो, तलाठी बनवतो, RI बनवतो, तहसीलदार बनवतो. सगळी बनवा बनवी फक्त शेतकऱ्याजवळ चालते सगळी. या महाराष्ट्रात फक्त खाण्यासाठी एकच प्राणी राहिला, तो म्हणजे शेतकरी. कोणी घोडे लावतंय, येतंय कोणी बी शेतकऱ्याच्या बोकांडीत बसते. पण मी तुम्हाला सांगतो, साधे यूट्यूबवाले तर इतक्या लबाडाच्या अवलादी येते व्ह्यूसाठी. या तुम्ही भोंगळे नाचा ना, तुम्हाला व्ह्यू वाढतात ना, तुम्हाला व्ह्यूज पाहिजेत ना, तर तुम्ही मस्त भोंगळ्यान डान्स हाना ना, तुम्हाला लय व्ह्यू पाहिजेत ना. ते कोणतं चॅनल एक लबाड्याचं, त्याचं कधी पण शेतकरी कर्जमाफी 100% झाली, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला, आज शेतकऱ्याची कर्जमाफी निश्चित ठरली. रोज बिचारे. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचा कर्जमाफीमुळं सिव्हिल स्कोर इतका डाऊन झाला, जे चुकून हुकून शेतकऱ्याचे पोर शिकायला लागले, त्याला एज्युकेशन लोन भेटत नाही, कारण त्याचा सिव्हिल स्कोर डाऊन झाल्यामुळे कोणतीच बँक त्याला उभी करेना ना. हे याला जबाबदार फक्त शेतकऱ्याला मातीत घालायसाठी हे सरकार आहे. हे बच्चू भाऊ कडू मागं आपण खंबीर उभं राहिलं पाहिजे. आणि सरकार म्हणजे आपणच आहे, सरकार म्हणजे आपणच आहे, कोणती एक व्यक्ती नाही. म्हणून आपण आपला अधिकार हिसकून घ्यायचा हे प्रत्येक शेतकऱ्यानं ठरवलं पाहिजे. धन्यवाद.